देशाची राजधानी दिल्ली, जी नेहमीच चर्चेत असते, जी नेहमीच गजबजलेली असते, तिथे पुन्हा एकदा भयंकर आणि हादरवून टाकणारी घटना घडली आहे. सोमवारी म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजून बावन्न मिनिटांनी ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या अगदी जवळ असलेल्या मेट्रो स्टेशन सिग्नल जवळ एका कारमध्ये प्रचंड मोठा स्फोट झालाय. हा स्फोट इतका भयानक होता की लगेचच आग लागली आणि आजूबाजूच्या काही गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. तिथे असलेल्या लोकांचे अवयव तुटून इकडे तिकडे उडाले. रस्त्यावर धूर आणि आगीच्या ज्वाला पसरल्या. बाकीचे सगळेच लोक घाबरून पळाले. ही घटना पाहून दिल्लीसह संपूर्ण देशात खळबळ उडाली. सुरक्षा यंत्रणा तात्काळ अलर्ट झाल्या. Delhi police, N I A, forensic team सगळे घटनास्थळी दाखल झाले. हे सगळं घडल्यानंतर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे हे काय होतं? अपघात की दहशतवादी हल्ला? या स्फोटामागे कोणता कट आहे? पण दिल्लीने यापूर्वीही असे अनेक बॉम्बस्फोट सहन केलेत. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते आजपर्यंत छोटे मोठे अधिक स्फोट झालेत. लाल किल्ल्याजवळ दोन हजार मध्येही असाच स्फोट झाला होता. तेव्हा नेमकं काय घडलं होतं? दिल्लीमध्ये असे एकूण किती स्फोट झालेत? पाहूयात दिल्लीतील एकूण स्फोटांची मालिका आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण, आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. आता जरा घटनेच्या ठिकाणी लक्ष देऊन पाहिलं तर दिल्लीचा लाल किल्ला हा भाग जिथे लाखो पर्यटक येतात, मेट्रो स्टेशन सिग्नल जवळ रस्ता नेहमीच गजबजलेला असतो. संध्याकाळी सुमारे पावणे सात ते सातच्या दरम्यान जेव्हा लोक घरी परतत असतात तेव्हाच एका कारमध्ये अचानक स्फोट झाला. हा स्फोट इतका प्रचंड होता की कारचे तुकडे दूरवर उडाले. लगेचच आगीच्या लोळ्या बाहेर पडल्या आणि आजूबाजूच्या दोन तीन गाड्या देखील आगीत भस्म झाल्या. रस्त्यावर धुराचा प्रचंड लोट पसरला. लोक ओरडत पळू लागले. यामध्ये नऊ जण ठार तर तीसहून अधिक जखमी झाले. पण हा स्फोट कसा घडला? कारमध्ये काय होतं? गॅस सिलेंडर की बॉम्ब? तज्ज्ञांच्या मते हा साधा अपघात नव्हता तर दहशतवादी संघटनांचा घातपात असण्याची शक्यता. स्फोटानंतर अवघ्या काही तासात दिल्ली पोलिसांची special cell crime branch, N I एची टीम आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट्स घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कारचे अवशेष गोळा केले. जळालेले भाग, धातूचे तुकडे आणि स्फोटासाठी वापरलेलं साहित्य शोधण्यासाठी बारकाईने तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज चेक केलं जात आहे. कार, कारचा मालक, ती कार तिथे कशी आली, या सगळ्या गोष्टी शोधल्या जात आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः गुप्तचर विभागाच्या प्रमुखांशी बैठक घेतली आणि तपासाला गती देण्याच्या सूचना दिल्या. दिल्लीच्या विविध भागात स्पेशल पथकांनी छापे टाकले. दोन संशयितांना ताब्यात देखील घेण्यात आलं असं समजतंय. पण हे संशयित कोण? त्यांचा दहशतवादी संघटनांशी संबंध आहे का? तपास पूर्ण होईपर्यंत गुपित राहील, पण सुरक्षा यंत्रणा पूर्ण अलर्टवर आहे. आता दिल्लीच्या इतिहासात पाहिलं तर ही काही बॉम्बस्फोटची पहिलीच वेळ नाहीये. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तब्बल पंधरा बॉम्बस्फोट झालेत.
नऊ जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आयटीओ येथील दिल्ली पोलीस मुख्यालयासमोर स्फोट झाला. यामध्ये पन्नास जण जखमी झाले. एक ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सदर बाजार परिसरात मिरवणुकीजवळ दोन स्फोट झाले. यामध्ये तीस जण जखमी झाले. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये शांतिवन कौरिया पूल आणि किंग्स वे कॅम्प परिसरात तीन स्फोट झाले. यामध्ये एक ठार तर सोळा जण जखमी झाले. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये राणी बाग मार्केटमध्ये दोन स्फोट झाले. यामध्ये एक ठार तर तेवीस जण जखमी झाले. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये करोल बाग मार्केटमध्ये तब्बल दोन स्फोट झाले. एक ठार तर चौतीस जण जखमी झाले. अशा प्रकारे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ऑक्टोबर महिन्यात तब्बल चार स्फोट झाले होते. त्याचबरोबर तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये लाल किल्ला परिसरात दोन स्फोट झाले होते. यामध्ये तीन ठार तर सत्तर जण जखमी झाले होते. तीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पंजाबी बागजवळ बसमध्ये स्फोट झाला. यामध्ये चार प्रवासी ठार झाले, सुमारे तीस जण जखमी झाले. एकूण एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तब्बल सात स्फोट झालेले. यानंतर सव्वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये Kashmiri gate I S B T इथे बसमध्ये उच्च तीव्रतेचा स्फोट झाला. यामध्ये दोन ठार तर तीन जण जखमी झाले. अठरा जून दोन हजार मध्ये लाल किल्ल्याजवळ दोन शक्तिशाली स्फोट झाले. आठ वर्षांच्या मुलीसह दोन जण ठार झाले तर बारा जण जखमी झाले. बावीस मे दोन हजार पाच मध्ये दोन चित्रपटगृहांमध्ये स्फोट झाला. यामध्ये एक ठार तर साठ जण जखमी झाले. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी सरोजिनी नगर, पहाडगंज आणि गोविंदपुरी बसमध्ये तीन स्फोट झाले. यामध्ये एकोणसाठ ठार झाले तर परदेशी नागरिकांसह शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. चौदा एप्रिल दोन हजार सहाला जुनी दिल्लीतील जामा मशिदीच्या प्रांगणात दोन स्फोट झाले होते. यामध्ये किमान चौदा जण जखमी झाले होते. तेरा सप्टेंबर दोन हजार आठ रोजी कॅनॉट प्लेस करोल बाग मधील गफ्फार मार्केट आणि ग्रेटर कैलाश I मधील एम ब्लॉक मार्केटमध्ये पंचेचाळीस मिनिटात तब्बल पाच स्फोट झाले होते. यामध्ये किमान पंचवीस जण ठार झाले तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी महरौली फुल बाजारात कमी तीव्रतेच्या स्फोटात तीन जण ठार तर एकवीस जण जखमी झाले होते. पंचवीस मे दोन हजार अकरा मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या बाहेर कार पार्कमध्ये किरकोळ स्फोट झाला, पण कोणतीही जीवितहानी झालेली नव्हती. आणि यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे काल हा भयंकर स्फोट झाला. या सगळ्यानंतरच एकच लक्षात येतं, ते म्हणजे दिल्ली नेहमीच टार्गेट असते, कारण ती राजधानी आहे. जगाचं लक्ष नेहमीच दिल्लीकडे असतं. आता तपासात आणखी काय काय बाहेर येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.